काय भाव गेला दादा मका?
ही पंधराशे ऐंशी रुपये गेली.
पंधराशे ऐंशी.
हा, ही जर कृषी प्रधान देशाची पाहिजे अवस्था, जर अशी जर भाव राहिले ना, नक्कीच जमिनी विकावं लागतील आणि पर्यायी मार्ग शोधावा लागेल. सरकारने याच्यावर ठोस पावलं उचलले पाहिजे, कारण या भावात काही परवडत नाही. याच्यात मजुरी खर्च आणि अ, खतांचा खर्च सुद्धा काढणं अवघड आहे भावामध्ये.
सोटा ना. काय अपेक्षा आहेत तुमची?
ही कमीत कमी दोन हजार रुपयाच्या वर जायला पाहिजे होती, कारण इतक्या दिवस अ, कष्ट राहतात, चार महिने कष्ट करून आणि मजुरी काय झाली, खाद्याच्या गोण्या किती महाग झाल्या, औषधं किती महाग झाली मकाला.
मग
आणि जर या भावात जर मका विकायला लागली तर याच्यात काही खर्च खर्च सुद्धा निघणं अवघड जातं.
सरकारला काय सांगायचं तुम्हाला?
आपण आपण भारत देशामध्ये राहतो, भारत देश हा कृषी प्रधान आहे आणि याच्यात जर अशी अवस्था असेल शेतकऱ्यांची तर शेतकरी कधी अ, जास्त दिवस अ, आत्महत्यासारखे पर्याय शोधल्याशिवाय त्याला दुसरा पर्याय नाही.
अरे नाही.
बे बेकारी याच्यामुळेच वाढते, शेतकऱ्यांमध्ये कर्जाचं प्रमाण याच्यामुळेच वाढतंय.
मग मकाला भाव नाही, मालाला भाव नाही, काही नाही.
हम्म.